नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
हरे कृष्णा श्रीकृष्ण भावनामृत इस्कॉन मंदिर निपाणी यांच्या वतीने आज शनिवारी जगन्नाथ राधाकृष्ण रथयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या रथोत्सवाची सुरुवात जुना मोटर स्टँड श्री सिद्धिविनायक मंदिरापासून सुरुवात झाली. यावेळी राधाकृष्ण यांची सुंदर मूर्तीची सजावट करून रथाला सुद्धा चांगल्या प्रकारे सजावट केले होते. यामध्ये या रथयात्रेच्या वेळी शहनाई, झांजपथक, वारकरी संप्रदायाच्या टाळाच्या गजरात अगदी भक्तिमय वातावरणात हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरी या महामंत्राच्या गजरात भव्य रथोत्सव निघाली होती. त्याचप्रमाणे या रथोत्सवामध्ये बैलजोडी तसेच सुंदर वेशभूषातील राधाकृष्ण व नरसिंह असे अनेक वेशभूषातील भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक, रथोत्सव मिरवणूक जुना मोटर स्टँड, नेहरू चौक, कोटेवाले कॉर्नर, महादेव गल्ली, गांधी चौक, परत कोटेवाले कॉर्नर, कित्तूर राणी चन्नम्मा सर्कल, अशोकनगर, जुना PB road, Ram मंदिर, बेळगाव नाकापासून म्युन्सिपल हायस्कूलच्या मैदानावरती रथयात्रा थांबली. त्या ठिकाणी कीर्तन, प्रवचन, नाट्यलीला असे भरपूर कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर उपस्थित भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. भरपूर भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये ही रथयात्रा संपन्न झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम. बोलो बोलो कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे.
2 वर्षों की तपस्या के बाद ऋषि मुनियों को।
भी नहीं मिलते, मगर एक भील ने शबरी के घर स्वयं चल
ते कौस्तुभमणि विराजित विराजित.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे जय श्री राधे श्याम कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे
संकीर्तन पार्टी, संकीर्तन पार्टी पुढे जाऊ दे. संकीर्तन पार्टी पुढे जाऊ.